Yavatmal येथील भोसा मार्गावरील त्रिवेणी लेआउट पॉवर हाऊसच्या मागे राहत असलेले गरीब टेलर कारागीर मुमताज खां सलीम खां यांच्या घराला आकस्मिकरित्या भीषण आग लागली. 30 डिसेंबरच्या रात्री 11 वाजता भीषण आगीची ही घटना घडली. या आगीत टीन पत्रे व लाकडी पाट्यांनी बनवलेले त्यांचे संपूर्ण घर जळून बेचिराख झाले. मिळालेल्या माहितीनुसार रात्री मुमताज खां आपली पत्नी नसरीन बानो व 2 मुलामुलीसह रात्री 9 वाजता नातेवाईकाच्या घरी कार्यक्रमात गेले होते. यावेळी सुदैवाने घरी कोणी नव्हतं. त्यांच्या घरी आग लागल्यावर त्यांच्या शेजाऱ्यांनी याची माहिती त्यांना दिली. आगीच्या या घटनेची माहिती फायर ब्रिगेडला देण्यात आली. मात्र रात्री 2 वाजेपर्यंत या आगीने रौद्ररूप धारण केले होते. फायर ब्रिगेड व नागरिकांनी यावर नियंत्रण ठेवण्याचे प्रयत्न केले, मात्र तोपर्यंत या भीषण आगीत त्यांच्या घरातील सर्व टीनपत्रे व लाकडी पाट्यांचा घर जळून घरातील सर्व अन्नधान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू व मुलींच्या लग्नासाठी जमा केलेले अलमारीतील 90,000 नगद रक्कम व त्याचे आवश्यक सर्व कागदपत्रे संपूर्णतः जळून पूर्ण घर बेचिराख झाले. त्यामुळे या आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. या घटनेची माहिती मिळाल्यावर सकाळी तहसीलदार डॉक्टर योगेश पाटील यांच्या निदर्शनानुसार तलाठी शेख यांनी व अवधूतवाडी पोस्टच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी पोहोचून आगीच्या घटनेचा पंचनामा करून प्रशासकीय कारवाईनुसार त्यांना सानुग्रह अनुदान देण्याचे आश्वासन तहसीलदार पाटील व तलाठी शेख यांनी दिले.